प्रणाम. आज फार लांबलचक बोलण्याच्या मानसिक आणि शारीरिक स्थितीत मी नाही, मला खूप त्रास होतोय. पण दोन मुद्दे असे आहेत माझ्याकडे की ते आज निदान मी तुमच्याशी सूचित करून त्याची एक वाच्यता करून ठेवतो. मग ते खरे ठरले की तुमच्याकडून अर्थातच मला अपेक्षा आहे की तुम्ही अभिनंदन करावं माझं, कराल आणि त्याला काही अडचण नाही. आम्ही कॉमेंट बंद ठेवले असले तरी आमचा मोबाईल नंबर आम्ही देतो ज्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता अभिनंदनाचा. तर बातमी अशी आहे की गेले काही दिवस आपण खूप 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 गाजावाजा करतोय. राज ठाकरे, उद्धव ठाकरे या दोघांच्या भेटी आणि भेटीतून काय पॉसिबल आहे, आता काय होणार आहे आणि कसे ते दोघे एकत्र येणार आहेत आणि कसं मराठी माणसाचं दोन्ही ठाकरे एकत्र येण्याचं स्वप्न आहे ते आता साकार होणार आहे. कहर म्हणजे राज ठाकरे यांनी असं फरमान काढलंय सगळ्या मनसेच्या नेत्यांना की कुठल्याही प्रकारे तुम्ही या विषयावर बोलायचं नाही. काय ते मी बघेन आल्यावर, काय बोलायचं ते मी बोलेन, तुम्ही नका बोलू. आता ती राज ठाकरे यांची स्टाईल पण आहे आणि त्याचं कारण पण आहे, त्याचं कारण पण आहे. ते कारण अर्थात माझ्या बोलल्या बोलण्यामध्ये निश्चितच येईल. उद्धव ठाकरेंच्याकडे काय म्हणतात त्याला फ्री फॉर ऑल आहे, त्यामुळे ज्या प्रवक्त्याला ज्या पद्धतीने जे समीकरण नॅरेटिव्ह मांडायचं असेल तो मांडून मोकळा होतो. त्यात फक्त आमच्या संजय राऊतचं नॅरेटिव्ह जे असतं ते एक तर बरोबर तरी असतं किंवा उद्धवला त्यांनी ते पटवलेलं तरी असतं किंवा उद्धवच्या मनात आहे ते संजयला समजलेलं असतं आणि संजयच्या मनातलं त्याने त्याच्या मनात ओतलेलं असतं. तर त्यामुळे संजय आणि उद्धव जे बोलतात ते ऑफिशियल गॅझेट, बाकी काय बोलतात त्याला किंमत देण्याची गरज नाही. आणि मनसेचं तर आता कोणी बोलतच नाही आहेत. पण ती जी हवा झाली त्याच्यामुळे सामान्य माणसांना लोकलमध्ये बसल्या बसल्या चहा पिता पिता बिस्किटासारखी एक बातमी लागते ना, ती मिळाली. यूट्यूबर्सना आणि चॅनलवाल्यांना टी आर पी मिळाला. ओके, आता प्रत्यक्ष स्थिती काय आहे मित्रांनो? आज मी सांगण्यात महत्त्व आहे याचं कारण राज ठाकरे यांचं विमान अजून लँड झालेलं नाही आहे. राज ठाकरे यांचं विमान लँड झालेलं नाही आहे, त्यामुळे त्यांना काही पत्रकारांनी घेरून काही प्रश्न विचारलेले नाही आहेत की ज्याच्यातून मी जे आता तुम्हाला सांगतोय त्याचा थोडा वास येईल.
आणि उद्धव ठाकरे परदेशी आहेत, ते लंडनमधल्या आपल्या ज्या इस्टेट्स आहेत सगळ्या त्याची व्यवस्था करायला गेलेले आहेत. हां, एक बरं आहे त्यांचं, ते उघडपणे सांगून गेलेत की बाबा लंडनमध्ये त्यांची तीन रेस्टॉरंट आहे, एक फाईव्ह स्टार आहे, दोन रेस्टॉरंट्स आहेत, हॉटेल आहे, त्यांचे बरेच उद्योगधंदे तिथे आहेत. म्हणजे आपण म्हणतो की अरे अंबानींनी लंडनमध्ये घर घेतलं ते तिथे स्थायिक होणार वगैरे, तर इथून त्यांना फरारी व्हायची वेळ आली तर लंडन हे त्यांचं हक्काचं ठिकाण आहे. आणि लंडन किंवा इंग्लंड हे असा देश आहे की दुनियाभरच्या लोकांना ते जर त्यांनी सांगितलं नाही आम्हाला राजकीयदृष्ट्या काही त्रास होईल तर लगेच आश्रय देतात. तर तुम्हाला हे आठवत आहे का की फ्रान्स आणि इंग्लंडची ही ख्याती आहे. तो जो इराणचा पहिला खोमेनी, आता मेला तो, तो पंचवीस वर्ष एक्साईलमध्ये होता, म्हणजे बाहेर काढला होता त्याला. तो कुठे होता? तो पॅरिसमध्ये होता. पंचवीस वर्ष तो पॅरिसमध्ये राहिला. या दिवशी अनुकूल स्थिती आली, परत गेला. हे बेनझीर भुत्तो असो, सगळे सगळे हे सगळे लंडनला स्थित असतात. पाकिस्तानी जे फरारी होतात ना, पंतप्रधान ज्यांना शिक्षा होतात, जन्मठेप, फाशी, काय काय होतात, ते सगळे तिथे जाऊन बसतात. आणि अनुकूल परिस्थिती आला, आता बघा ना, ती भुट्टोची अवलाद आली आहे, तुमच्या नवाब शरीफची ती पण अवलाद तिथे आलेली आहे. ते आले कुठून? ते लंडनमध्ये सुरक्षित होते. त्यामुळे उद्धव ठाकरेंना आश्रय मिळेल की नाही असा बावळट प्रश्न विचारू नका. ज्या दिवशी उद्धव ठाकरे इथून निघतील त्या दिवशी लंडनला त्यांना आश्रय सहकुटुंब परिवार मिळणार. आणि त्याकरता त्यांनी व्यव शहाणा माणूस आहे, त्यांनी व्यवस्था करून ठेवली आहे तिकडे, घरबिरं घेऊन ठेवली आहेत, फ्लॅट्स म्हणजे मंजिल्स आहेत त्यांच्या चांगल्या, बिझनेस आहे. तिथे गेल्यावर इथला सगळा पैसा इथे कुथला समजा, तरी तिकडे त्यांना उद्योगधंदा आहे. तो तो जो विषय नाही. मूळ माझा जो विषय तो हा आहे की राज ठाकरे यांनी सगळ्यांना बोलायला बंदी घातली. आता राज ठाकरे आल्यावर मीडियाला उधाण येईल, आले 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 राज ठाकरे आले, काय बोलणार काय बोलणार. राज ठाकरे आल्यावर आधी सांगणार की मी आलोय, पण उद्धव ठाकरे कुठे आले, त्यांना येऊ द्या, मग नंतर बघू. त्यांचं माझं काही बोलणं नाही झालेलं, त्यामुळे नाही बघू असं काहीतरी मोघम विधानच बोलणार. होणारच, झालंच, माझी तयारीच आहे, महाराष्ट्र आणि महाराष्ट्राचे हित हेच प्राधान्याने आहे मला, असं काही ते बोलणार नाही आहेत. बघू, ते असं बघू म्हणणार. ते बघू का म्हणणार आहेत माहिती आहे का? याचं कारण असं आहे की जे मी फक्त आत्ता सांगतोय, पण ठीक आहे, ती काय एक्सक्लुझिव्ह राहत नाही, मला माहिती आहे नेहमीप्रमाणे. देवेंद्र फडणवीसांनी, कुणी देवेंद्र फडणवीसांनी राज ठाकरे यांना ते जिथे कुठे आहेत, आता मुख्यमंत्र्याला माहीत नसेल का हो कोण कुठे आहे ते, तर ते जिथे कुठे आहेत तिथे त्यांना बोलले ते, माझ्या माहितीप्रमाणे त्यांचं बोलणं झालं आणि ते म्हणाले की या विषयाला तुम्ही अजिबात उत्तेजन, प्रोत्साहन, संधी किंवा असं वातावरण निर्मिती होईल असं काही करू नका.
आणि याचं कारणही त्यांनी अर्थातच असं काय म्हणतात ना, शहाण्याला शब्दाचा मार असतो, तर त्यामुळे राज ठाकरे यांना काही वेडवाकडे हे करायची गरज नाही. ते समजतात, ते हुशार आहेत, चतुर आहेत आणि ते पार्टी आहेत ना त्या सगळ्या गोष्टींना. तर त्यांनी त्यांना फक्त देवेंद्रने त्यांना आठवण दिली की आपले बरेचसे ॲग्रीमेंट, सेटलमेंट, फॉर्म्युले सगळं फायनल झालेलं आहे, आम्ही तुम्हाला घेतलं आहे, दत्तक घेतलं आहे, तुम्हाला दत्तक घेतलं आहे, तर त्यामुळे आता परत उद्धवशी हे करून करू नका, आम्हाला उद्धव हा फॅक्टर तुमच्याबरोबर असोसिएट व्हायला नको आहे आणि त्याच्यामुळे परत महाराष्ट्रामध्ये काहीतरी गोंधळ संभ्रम व्हायला नको आहे. आमची कार्यकर्ते बिचकतात, झालंय ना, ठरलंय ना आपलं सगळं, त्याचं देणं घेणं अमुक तमुक सगळं सगळं फिक्स आहे ना, तर मग तुम्ही असं करू नका. आणि परत गेल्यानंतर हे वातावरण कसं लगेचच दी एंड होईल हे पण बघा. झालं बोलणं. पण देवेंद्र फडणवीस हुशार माणूस आहे हो, त्यांना कोणाला काय शब्दात सांगायचं ते कळतं, कसं सांगायचं ते कळतं आणि ते सांगतात. त्यामुळे हा जो गदारोळ उठला ठाकरे आणि ठाकरे पुनर्मिलनाचा, राम भरत भेटीचा वगैरे वगैरे, तो सगळा आधी पोकळच होता. राजच्या एका वाक्यामुळेच तो एकदम पुढे आला होता, त्याला हायलाईट केल्यामुळे. पण आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं कोणत्याही प्रकारे कशाही प्रकारे केव्हाही एकत्र येणं अशक्य आहे. आणि त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचा राज ठाकरेंना गेलेला फोन आणि राज ठाकरेंनी त्यांना दिलेलं पुनराश्वासन, कारण आश्वासन देऊन झालंच होतं, सगळं ठरलंच होतं. खरं म्हणजे ती महेश मांजरेकरांच्या त्या मुलाखतीतलं वाक्य लीक व्हायला नको होतं, ती मुलाखतच लीक व्हायला नव्हती, चुकीच्या वेळेत ती झाली. आपण नसल्यामुळे काही गेली विधानं तर फार काही होईल की नाही, एक खडाट टाकून बघू. कधी कधी असं एखादी गोष्ट करायची नसते किंवा करण्याची हिंमत नसते, पण कसं आहे ना, पुढी तर सोडून बघू लोक काय काय रिॲक्ट करतात, असं असतं. ते ते राज ठाकरेंनी जे बघू ना पुडी सोडून रिॲक्ट काय होतात ते, तर ते पण ते अंगाशी आलं थोडंसं असं मला वाटतं. देवेंद्र फडणवीसांनी हा विषय संपवलेला आहे. फायनली मी तुम्हाला सांगतो, तेच खरं ठरणार, उद्धव आणि राज ठाकरे एकत्र येणार नाहीत, नाहीत म्हणजे नाहीत. धन्यवाद.